श्री महाराजांचे बालपण. पंतांनी म्हणजे श्री महाराजांच्या आजोबांनी श्री महाराजांचे बारसे छान थाटात केले. बारशा दिवशी त्यांनी खूप अन्नदान केले. जिकडे तिकडे आनंदाचे वातावरण होते. बाळाचे म्हणजे श्री महाराजांचे नाव गणपती असे ठेवण्यात आले. श्री महाराज लहानपणापासून स्थूलदेही आणि गौरकाय होते. तान्हे बाळ अतिशय सुंदर दिसत असे. जन्मतः श्री महाराज अतिशय गुटगुटीत होते. रंग गोरा पान नसून गव्हाळ होता. अंग चांगले भरलेले होते. छोटे छोटे इवले इवले पण लाल लाल हातपाय अतिशय सुंदर दिसत होते. सुरेख नाक, लाल लाल जीभ, चमकणारे सुंदर तेजस्वी डोळे, भव्य कपाळ आणि सुंदर आणि भरपूर काळे केस. श्री महाराज शेजार पाजाऱ्यांचे सुद्धा लाडके झाले होते. रावजी सुद्धा मधून मधून बाळ काय करतंय म्हणून बघायला येत आणि म्हणत, याला बघितलं की खूप समाधान वाटतं. आता श्री महाराज मोठे होऊ लागले. बाळ रांगायला लागले. इकडे तिकडे तर ते जातच, पण हळूच गोठ्याकडे जात. बऱ्याच वेळा शेजारच्या बायका त्यांना घरी घेऊन जात आणि काही वेळाने आणून देत. श्री महाराज सारखे खोड्या करीत म्हणून त्यांना सारखे कडेवर घ्यावे लागे. कडेवर आईनेच घ्यायचे. त्यांची आई त्यांना कडेवर घेऊन सगळी कामे करीत असे. एकदा गीताबाईंना सकाळी उठायला उशीर झाला. रावजी स्नान करून आले. त्यांच्या पूजेची संध्येची तयारी करून द्यायची होती. म्हणून गीतामाई श्री महाराजांना म्हणाल्या, तुला सारखे कडेवर घेऊन मी कामे कशी रे करू, जरा बस खाली. असे म्हणून त्यांनी श्री महाराजांना खाली ठेवले आणि त्या पटापट कामे करू लागल्या. तेवढ्यात श्री महाराज जे काही रडायला लागले ते काही केल्या थांबेनात. आईने त्यांना जवळ घेतले, प्रेमाने समजावले, रागे भरले, ओरडून सांगितले, खाऊ देऊन बघितलं, तरीही श्री काही शांत होईनात. रडणे थांबवण्याचा प्रयत्न जितका केला जाऊ लागला तेवढे श्री महाराज जास्ती जोरात रडू लागले. हा सगळा गोंधळ ऐकून पंत आत आले. त्यांनीही बाळाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, तरी बाळ काही रडायचे थांबेना. तेव्हा पंत मंदिरात गेले. त्यांनी तिथला अंगारा घेतला, पांडुरंगाची प्रार्थना केली आणि तो अंगारा श्री महाराजांच्या कपाळाला लावला. अंगारा लावताना पंत म्हणाले, बाळा, तुला आईचा सहवास नेहमी पाहिजे काय? हे शब्द कानावर पडताच श्री महाराज एकदम रडायचे थांबले आणि पटकन हसले. त्या दिवसापासून गीतामाई श्री महाराजांना कडेवर घेऊन जेवढे काम जमेल तेवढे त्या करत. श्रींना भजनाची खूप आवड. घरात भजन सुरू झाले की श्री महाराज भजन जिथे चालू आहे तिथे नेण्याचा हट्ट करीत, रडत.
घरात खूप दिवसांनी लहान बाळ आल्यामुळे आजोबा आजी खूप खुश होती आणि नातवाचे भरपूर लाडही करीत. नातवाचा त्यांना खूप लळा लागला होता. श्री जसजसे मोठे होऊ लागले तसतसे त्यांचे खाणेपिणे, जेवणे, उठणे बसणे, स्नान करणे, कपडे घालणे या सर्व गोष्टी आजी आजोबा करू लागले. श्री महाराज आता 3 वर्षांचे झाले. हळूच कोणाचे लक्ष नाही असे बघून ते नजर चुकवून एकटेच बाहेर जात. त्यांच्या सुईणीचे त्यांच्यावर खूप प्रेम होते. श्री तिच्या घरी जात आणि तिला म्हणत, मला भूक लागली आहे, खायला दे. ती त्यांना दही भात, दूध भात भरवीत असे आणि त्यांना कडेवर घेऊन घरी आणून सोडत असे. श्री महाराजांना चौथे वर्ष लागल्यावर श्री महाराजांच्या आजोबांनी त्यांना धुळाक्षरे शिकवण्यास सुरुवात केली. नातवाने एका दिवसात ती शिकून घेतली. एकदा श्रींना उशिरापर्यंत झोप येत नव्हती म्हणून आजोबांनी त्यांना गीतेचा एक श्लोक म्हणून दाखवला. श्री महाराजांनी लगेचच तो श्लोक जसाच्या तसा म्हटला. बोबडे बोल होते इतकंच. आजोबा लगेचच म्हणाले, अरे तू तर एकपाठी आहेस. श्री महाराज आता 5 वर्षाचे झाले. लहान होते तरीही खाण्याची अजिबात कुरकुर नव्हती. मित्र भरपूर, म्हणजे गावातील सगळी मुलं यांचे मित्र. श्रींचा आवाज गोड, प्रेमळ बोलणे, त्यामुळे सगळेजण त्यांनी सांगितलेली गोष्ट करीत. रात्रंदिवस आजोबांचा सहवास मिळत असल्यामुळे श्री महाराज जसे आजोबा करतील तसे करत असत. एव्हाना श्री आजोबांची सेवाही करू लागले. आजोबा गीता म्हणू लागले की श्री गीता म्हणत, आजोबा जप करू लागले की श्री जप करत. आजोबांबरोबर आसन घालून बसायचे, डोळे झाकून स्वस्थ बसायचे. रात्रीचे भजन झाल्याशिवाय श्री महाराज कधीही झोपत नसत. भजनात आजोबा नाचू लागले की श्री महाराजही तल्लीन होऊन नाचू लागत. सगळेजण श्रींकडे कौतुकाने बघत. आपल्या 5 वर्षाच्या नातवाची एकदा परीक्षा घ्यावी असे आजोबांना वाटले. सगळी मंडळी बसली असताना आजोबांनी श्री महाराजांना बोलवले आणि ते म्हणाले, बाळगणू, तुला जर 10,000 मोहरा दिल्या तर तू काय करशील? श्री महाराजांनी ताडदिशी उत्तर दिले, आंधळे, पांगळे, रोगी, गरीब आणि भिकारी यांना मी सगळ्या मोहरा वाटून टाकेन. यावर आजोबा म्हणाले, पण तुला राजा केले तर तू काय करशील? श्री महाराज क्षणाचाही विलंब न करता म्हणाले, माझ्या राज्यात भिकारी असा कोणीही राहू देणार नाही. माझ्या दारी अन्नछत्र घालीन. ही उत्तरे ऐकून पंतांच्या डोळ्यात पाणी आले. थोड्या वेळाने ते रावजींना म्हणाले, रावजी, ही खरी अमृतवल्ली आहे. पांडुरंगाच्या कृपेने ती आपल्याला लाभली आहे. हा कोणीतरी योगी पुरुष आहे असं मला वाटतंय.
मुंज झाल्यावर श्री महाराजांची वृत्ती अधिकच अंतर्मुख होऊ लागली. ध्रुवबाळ, भक्त प्रल्हाद, द्रौपदी, गजेंद्र इत्यादी भक्तांच्या कथा त्यांनी पंतांच्याकडून ऐकल्या होत्या. त्यावर आता जोराने मनन चालू होते. श्रींना आता 6वे वर्ष लागले होते. एके दिवशी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास आजोबा जागे झाले आणि शेजारच्या अंथरुणावर पाहतात तर श्री महाराज नाहीत. लगेच पंतांनी मंडळींना उठवले. दिवे व मशाली घेऊन श्री महाराज कुठे आहेत याचा शोध घेऊ लागले. आई तर खूपच घाबरली. सगळ्या गावात शोध घेतला, पण श्रींचा पत्ता लागेना. शेवटी निराश झालेली मंडळी परत येताना शेवटचा प्रयत्न म्हणून नदीकडे स्मशानाच्या बाजूला गेली. तर तिथे एका लहानशा गुहेमध्ये ही स्वारी आसन घालून डोळे झाकून बसलेली. मंडळींची गडबड ऐकून श्री महाराजांनी डोळे उघडले आणि वडिलांच्या बरोबर घरी आले. पंतांनी म्हणजे आजोबांनी विचारले, बाळ कुठे गेला होतास? श्री महाराज म्हणाले, नदीकाठी अगदी एकांत असतो, तिथे मन नामात रंगून जाते. आजोबा म्हणाले, तुला साप, विंचू, भूतपिशाचांची भीती नाही का वाटली? श्री म्हणाले, छे, त्यांना काय भ्यायचे? पुढे काही दिवसांनी श्री महाराज पुन्हा असेच रात्री नदीकडे जाऊन ध्यानस्थ बसले. पण यावेळी घरच्या मंडळींनी फारशी गडबड केली नाही. पहाटे श्री घरी आले. श्री महाराजांना 7वे वर्ष लागल्यानंतर पंतांनी त्यांना गावच्या शाळेत घातले. अण्णा खर्शीकर नावाचे मास्तर ही शाळा चालवीत असत. गावातील पुष्कळ मुले शाळेमध्ये येत. तेथे जाऊ लागल्यापासून 8-15 दिवसांमध्ये गुरुजींच्या जवळ असलेली सर्व विद्या श्री महाराज शिकले. गुरुजींनी धडा द्यावा आणि त्यांनी तो तत्काळ म्हणून दाखवावा असे चाले. नंतर आज एवढे पुरे, उद्या पुढे सांगेन असे अण्णांनी सांगून श्री महाराजांना गप्प बसवावे. अशा रीतीने बाळबोध व मोडी लिहिणे आणि वाचणे, बेरीज वजाबाकी इत्यादी गणित हिशोब सगळं सगळं शिकून झाले. सुंदर व घोटीव अक्षर काढणे हे सगळं महाराज करू लागले. अण्णांच्या जवळ होती तेवढी सर्व विद्या संपली तरी श्री महाराजांचे मला पुढे सांगा हे चालूच राहिले. तेव्हा अण्णा म्हणाले, अरे माझी विद्या संपली, मग काय विचारता? श्री महाराजांनी रोज शाळेमध्ये जावे, मुलांना बाहेर काढावे आणि सर्वांनी ओढ्यावर जाऊन विटीदांडू खेळत बसावे.
विटीदांडू खेळण्यामध्ये श्री महाराज इतके प्रवीण होते की डाव आपल्या हाती आल्यानंतर दुसऱ्या बाजूची पोरे रडकुंडीला येईपर्यंत ते चोपीत बसायचे. मग ते आपण होऊन चुकायचे व बाद होऊन जायचे. हीच तऱ्हा इतर बाबतीत होती. मोठमोठ्या झाडांवर हा हा म्हणता ते चढून जात. पोहण्यामध्ये आणि कुस्ती खेळण्यामध्ये त्यांचा नेहमी पहिला नंबर ठरलेला. तसेच घोड्यावर बसणे, उड्या मारणे, दंड काढणे, गोट्या खेळणे, मारामारी करणे इत्यादी लहान मुलांच्या सर्व प्रकारांमध्ये त्यांची बरोबरी करील असा कोणी त्यांच्याबरोबर नव्हता. गावातील मुले शाळेमध्ये जाण्याऐवजी श्री महाराजांच्या बरोबर विटीदांडू आणि गोट्या खेळायला व पोहायला जाऊ लागल्यावर शाळा सगळी ओस पडली. तेव्हा अण्णा एक दिवस पंतांच्याकडे गेले आणि मोठ्या नम्रपणे म्हणाले, पंत, तुमचा नातू इतर मुलांना बाहेर खेळायला घेऊन जातो. शाळा बंद पडायची वेळ आली आहे. माझे गरिबाचे अन्न तुटणार. हे ऐकून पंतांनी त्यांना अभय दिले आणि श्री महाराजांना घरी घेऊन आले. पण हे प्रकरण एवढ्यावर संपणार नव्हते. शाळेत असताना अक्षर गिरवण्याच्या वेळी श्री महाराज इतर मुलांना श्रीराम समर्थ असा कित्ता काढून देत आणि तो सर्वांना गिरवायला सांगत. मुलेसुद्धा मोठ्या हौसेने श्रीराम समर्थ असे काढीत बसायचे. अण्णांना हे मुळीच पसंत नसे. सर्व मुले खेळायला जमली म्हणजे प्रथम श्री महाराज त्यांना मोठ्याने श्रीरामाचे भजन करायला लावायचे. मधून मधून भजन आणि मधून मधून खेळ असा प्रकार चाले. त्यामुळे त्या मुलांना भजन करण्याची सवय लागली. श्री महाराज तर आता शाळेत जात नव्हते. एकदा शाळा भरल्यावर अण्णा मध्येच काही कामासाठी घरी गेले. बापू फडतरे नावांचा श्री महाराजांचा एक मोठा जिवलग मित्र होता. तो मुलांना म्हणाला, आपण श्रीरामाचे भजन करूया. याबरोबर आपले धडे घोकण्याऐवजी सर्व मुले मोठ्याने श्रीराम श्रीराम म्हणू लागली. थोड्या वेळाने अण्णा परत येऊन पाहतात तो हा प्रकार. त्यांना फार राग आला. ते म्हणाले, त्या गणूने तुम्हाला हे खूळ शिकवले आहे ना, थांबा काढतो एकेकाची भक्ती. असे बोलून प्रत्येक मुलाला जोराने एक एक छडी त्यांनी मारली. तथापि मुलांची ही मनोवृत्ती पाहून इतःपर या गावामध्ये राहण्यात आपली शोभा नाही असा विचार करून अण्णा दुसऱ्या दिवशी आपले सामान गाडीत भरून गावी जायला निघाले. त्यांची गाडी गावाच्या बाहेर गेल्यावर श्री महाराजांनी त्यांना गाठले आणि म्हटले, अण्णा, रामरायाचा द्वेष करून आजपर्यंत कुणाचे कल्याण झाले नाही. अजून तरी त्याचे नाव घ्या. तो दयाळू आहे, तुमचे कल्याण करील. हे गोड व प्रेमळ शब्द ऐकून अण्णांच्या डोळ्यात पाणी आले.
रोज येणाऱ्या तक्रारी ऐकून गीतामाय कंटाळली. एकदा रात्री श्री महाराजांना एकट्याला जवळ घेऊन म्हणाली, गणू, तू असा रे का वागतोस? तू पुष्कळ विद्या शिक आणि आपल्या घरामध्ये चालत आलेले कुलकर्णीपण नीट सांभाळ, एवढे माझे ऐक. श्री महाराज तेवढ्याच प्रेमळपणे म्हणाले, आई, मी फक्त तुलाच सांगतो, मला सगळे काही येते, तू अगदी काळजी करू नकोस. आपली वृत्ती आणि आपले वतन मी अगदी नीट सांभाळीन. श्री महाराजांच्या भाषणामध्ये लहानपणापासून अशी खुबी होती की ते ऐकणाऱ्याचा त्याच्यावर लगेच विश्वास बसे. त्यांचे आश्वासन ऐकून आईच्या मनाचे पूर्ण समाधान झाले आणि तिने त्यांना पोटाशी घेऊन त्यांच्या तोंडावरून हात फिरवला. श्री महाराज आता 9 वर्षांचे झाले होते. शाळा सुटून बरेच दिवस झाले होते, तरी ते घरी स्वस्थ बसत नसत. त्यांचे बालमित्र नेहमी त्यांच्याबरोबर असून काही ना काही खोड्या रोज चालायच्या. म्हणून रोज नवीन नवीन झेंगटी गीताबाईंकडे येत असत. लोकांच्या फारच तक्रारी येऊ लागल्या तेव्हा याला सबंध दिवस गुंतवून ठेवला पाहिजे असा विचार करून श्री महाराजांना आई म्हणाली, हे बघ गणू, तू शाळेत जात नाहीस आणि घरीही स्वस्थ बसत नाहीस. लोकांच्या तक्रारींनी माझे डोके उठले. यापुढे तू आपल्या गायी रानात चरायला नेत जा. आईने घरच्या गवळ्याकडून गायी काढल्या आणि श्री महाराजांच्या स्वाधीन केल्या. झाले. रोज गुराख्यांच्या पोरांबरोबर गायी चरायला जाणे सुरू झाले. गावच्या बाहेर जायचं, जंगलात पोहोचल्यावर श्री महाराजांनी गायी वासरांना चरायला मोकळे सोडून द्यायचं आणि आपण गोपाळांच्या बरोबर खेळ मांडून खेळायला सुरुवात करायची. त्यांचा खेळ देखील औरच असायचा. बरेच दगड गोळा करून त्याची छोटीशी भिंत करायची. तिच्या पुढे एकमेकांशेजारी असे 3 दगड मांडायचे. मधला जरा मोठा असायचा आणि त्यांच्यासमोर एक दगड ठेवायचा. ते 3 दगड म्हणजे लक्ष्मण, राम व सीता व पुढील दगड म्हणजे मारुती. सर्वांच्या हातामध्ये गायींना हाकण्यासाठी लांब काठ्या असत. त्यापैकी स्वतःची काठी म्हणजे वीणा आणि बाकीच्या पोरांच्या काठ्या म्हणजे पताका समजायच्या. श्री महाराजांची गोरी गुटगुटीत आणि मनोहर मूर्ती मध्ये असून त्यांच्या भोवती सर्व गोपाळ उभे राहत. मग जोराने भजन म्हणून नाचायला सुरुवात व्हायची. थोडा वेळ भजन म्हणून झाले की श्री महाराज त्या मुलांना भक्तांच्या गोड कथा अगदी प्रेमळपणे सांगत आणि मग पुन्हा भजनाला जोर येई. हा कार्यक्रम इतका रंगत असे की गावची पुष्कळ मुले शाळेला बुट्टी मारून श्री महाराजांबरोबर जंगलात जाऊ लागली. इकडे गायी चारा खात खात वाटेल तिकडे भटकत जात आणि वासरे सैरा वैरा पळत शेतांची व मळ्यांची नासधूस करीत असत. संध्याकाळ झाली की सर्वांनी आपापल्या गायी व वासरे गोळा करावी आणि घराकडे यावे.
पण श्री महाराज घरी यायच्या आतच आज आमचा ऊस मोडला, आज आमच्या मिरच्या तोडवल्या, आज आमचा जोंधळा खाल्ला, आज आमचा हरभरा गेला अशी तक्रार तयार असायची. एक दिवस अशा तक्रारी ऐकून गीतामाईचे पित्त खवळले. श्री महाराज परत आल्याबरोबर ती कडाडली आणि म्हणाली, गणू, तू असा कसा रे माझ्या पोटी आलास? तुला काय करावे? मी तर आता कंटाळले बाबा. रोज लोकांना मी सांगून तरी काय? आईचे हे रागाचे बोलणे ऐकून श्री महाराज हसू लागले. तेव्हा तिचा राग अनावर होऊन तिने हातात काठी घेतली आणि त्यांना मारायला धावली. श्री महाराज तर निसटले, पण ती मात्र अडखळली आणि सपशेल पडली. त्याबरोबर श्री महाराजांच्या डोळ्यात पाणी आले आणि त्यांनी आपण स्वतः येऊन आईला उठवले. मुलाच्या डोळ्यातील अश्रुधारा पाहून गीतामाईचा राग एकदम शांत झाला आणि ती म्हणाली, बाळगणू, तू चांगला वागलास तर मी देवाला श्रीरामनामाची लाखोली वाहीन. श्री महाराज बोलले, आई, तू पहाच आता मी अगदी चांगला वागेन. माझ्या तक्रारी तुझ्यापर्यंत येऊच देणार नाही. पण तू नामाची लाखोली मात्र खरीच वाहशील ना? याच दिवसांमध्ये श्री महाराजांच्या वृत्तीमध्ये फार फरक पडू लागला होता. रोज पहाटे नदीवर स्नानाला गेले की 2-2 तास तेथेच ध्यानस्थ बसत. एकादशीच्या दिवशी देवाची पूजा करून डोळे झाकून बसले म्हणजे तास ते तास निघून जात आणि आईने हलवून उठवावे लागे. सामान्य लोक श्री महाराजांच्या खोड्या तेवढा बघत, परंतु आतमध्ये असलेल्या नामाच्या अनुसंधानाची कल्पना त्यांना कशी काय येणार? जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम. आपल्या श्री महाराजांचे चरित्र कथन करण्याची इच्छा खूप वर्षापासूनची होती. श्रींनी त्याची सुरुवात करून घेतली. कार्यसिद्धीसही तेच नेतील हा विश्वास. कार्यसिद्धीस न्यावे अशी श्रींना प्रार्थना करते. श्री रामरायावर अविरत प्रेम करणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूयात. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे व्हिडिओ आलेला तुम्हालासुद्धा कळेल. भेटूयात दर गुरुवारी. तोपर्यंत जय श्रीराम आणि धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.